तर आज आपण बनवणार आहोत गुजरातचा स्पेशल Ghughra Sandwich. नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे House Kitchenच्या नवीन भागात. तर आता वेळ वाया न घालवता कृतीकडे वळूया. तर सर्वात पहिले इथे आपण चटणी बनवायला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे, त्याबरोबर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आपण इथे 4 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा इंच आल्याचा घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत काळं मीठ आणि आपलं साधं मीठ असतं ते, त्याबरोबर एक अर्धा लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तर आता एक टिप देते की चटणीचा रंग काळपट होऊ नये म्हणून आपण त्यामध्ये लिंबू घालतो. आता इथे मी थोडंसं पाणी घालून परत ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि इथे आता मी एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही यामध्ये ग्राइंड करून आपण घेणार आहोत. आता ग्राइंड झाल्यावर चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण सँडविचच्या आतली फिलिंग तयार करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक मीडियम साईजची बारीक चिरलेली शिमला मिरची आणि थोडंसं किसलेलं बीट घेणार आहोत. या सँडविचला हेल्दी सँडविच म्हणतात कारण ह्यामध्ये पडणारे सगळे इन्ग्रेडियंट्ससुद्धा हेल्दी असतात. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेली मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आता ह्यामध्ये मी ऑरिगॅनो, चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर आजची आपली ही जी घुगरा सँडविचची रेसिपी आहे ती गुजरातची एक स्ट्रीट फूड आहे, a very famous street food, जी आपल्याला अहमदाबाद आणि सुरतच्या स्ट्रीट्सवर इझिली अवेलेबल असते. तर इथे आपण सगळं मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण ब्रेडच्या कडा काढून घेतलेल्या आहेत आणि इथे 3 स्लाइस ब्रेडच्या घेतलेल्या आहेत. त्यावरती आपण मेल्टेड बटर लावून घेतोय. तिन्ही स्लाइसवर नीट बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून झाल्यावर आपण जी हिरवी चटणी बनवलेली ती आपल्याला तिन्ही स्लाइसवर लावून घ्यायची आहे. तुम्ही हिरव्या चटणीचा रंग बघू शकता, तो एवढा खुलून आला आहे कारण आपण त्यामध्ये लिंबू घातलं आहे. तर आता आपण ही जी स्टफिंग तयार केलेली ती आपण 2 स्लाइसवर इक्वली लावून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत 2 चीजच्या स्लाइसेस. अशा प्रकारे आपल्याला या सँडविचला कव्हर करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून हलकासा दाब द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे टोस्टर. त्याला आपण बटर लावून घेतलं आहे दोन्ही साईडनी आणि नीट बंद करून घ्यायचं आहे. आता आपण नीट टोस्ट करून घेणार आहोत मीडियम टू हाय फ्लेमवरती. मध्ये मध्ये उघडून बघून घ्यायचं आहे की करपत तर नाही आहे ना. तर असं मस्त खरपूस झाल्यानंतर आपण ह्याला मस्त कापून घेणार आहोत. आता ह्याला कापल्यानंतर तुम्ही बघू शकता आतमध्ये किती सुंदर लेयर्स बनलेले आहेत. तर जर तुम्हाला आजची आमची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि नवीन नवीन रेसिपीज करत राहा.